नमस्कार मंडळी, Awaghade family vlog मध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फ्लावरची भाजी. तर फ्लावरच्या भाजीत आपण बघूया साहित्य. तर हा मी फ्लावर पाव किलो फ्लावर घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, साफ करून आणि स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. त्याच्याबरोबर मी घेतलेला आहे एक छोटासा मीडियम साईजचा कांदा घेतलाय, उभा चिरून घेतलेला आहे. लसूण घेतलेले एक पाच सात पाकळ्या, ते ठेचून घेतलेले आहेत. कढीपत्त्याची पानं आहेत आम्हाला फोडणीसाठी, आणि एक छोटा मीडियम साईजचा टमाटा घेतलाय, तो पण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण बघणार आहे सुके मसाले. तर त्याच्यामध्ये मी घेतलेले हे अर्धा चम्मच हळद घेतली, हा गरम मसाला घेतला एक चम्मच, तो आपला घरचाच आहे. आणि हा धनिया जिरा पावडर आहे एक चम्मच अर्धा घेतलेला आहे. लाल तिखट आहे अर्धा चम्मच. हा दीड चम्मच घेतलाय माझा कांदा लसूण घरगुती आहे जो आम्ही घरी वापरतो. अर्धा चम्मच घेतलेला आहे बघा मीठ, आणि अर्धा चम्मच घेतलेला आहे मी अद्रक लसूणची पेस्ट. चिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी. आणि ही अर्धा वाटी चण्याची डाळ आहे भिजून घेतलेली, ती मी फ्लावर मध्ये टाकणार आहे. आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, तो पण आपण याच्यामध्ये घालणार आहे. तर आपण बनवणार आहे आता फ्लावरची भाजी. तर बनवूया आता आपण फ्लावरची भाजी. तर मी गॅस पेटवून घेतलेला आहे, कढई गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण एक चम्मच तेल टाकून घेणार आहे. थोडस जरा अर्धा चम्मच टाकून घेते जास्त. तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी जिरे घेतलेले अर्धा चम्मच ते टाकून घेणार आहे. जिरे तडतड झाले, याच्यामध्ये आपण हा उभा कापलेला कांदा फोडणीसाठी टाकायचा. मस्त असा लालसर व्हायला लागला कांदा याच्यामध्ये आपण याच्याबरोबर आपण हे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत हे त्याच्यामध्ये फोडणीला टाकणार आहे. आणि कढीपत्त्याचे पाने पण याच्याबरोबर आपण परतून घेणार आहे. तर मस्त असा कांदा लसूण आणि कढीपत्त्याचा सुगंध येतोय. आणि याच्याबरोबर आता थोडासा हा बारीक कापून घेतलेला टमाटर आपण कांदा बघा आपला लाल झालेला आहे. आणि आता हा टमाटर मी याच्यामध्ये टाकून घेते. अर्धा चमच मी मीठ याच्यासाठी घेतलं होतं की आता आपण हा कांदा टमाटर ज्यावेळेस परतून घेतो त्यावेळेस मी थोडस मीठ टाकून घेते त्यामध्ये, म्हणून मी अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडस मी चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे.
की कांदा टमाटा आपला लवकर शिजवून येतो पटकन. मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आपल्याला. मीठ टाकल्यामुळे आपण थोडस चिमूटभर कांदा टमाटर लवकर शिजतो, त्याचा जरा थोडा वेळ लागतो आणि टमाटरची आंबटपणाची चव आहे ती पण जरा निघून जाते. मग आपला मस्त असा कांदा टमाटर परतून झालेला आहे. आता मी हे जे अद्रक चमची लसूण पेस्ट घेतली होती याच्यामध्ये आता मी परतून घेते. मला आवडत नसेल फ्लावरच्या भाजी बरोबर अद्रक लसूणची पेस्ट तर तुम्ही नका देऊ, कारण याच्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे, पण छान चव लागते लसूण कांदा टाकल्यानंतर. तर बरोबर मस्त आपलं फ्राय केलंय. तर आता हे सर्व मी मसाले घेतलेले आहेत, हळद, गरम मसाला, धनिया पावडर, जिरा, लाल मिर्च पावडर आणि हा घरगुती कांदा मसाला आणि मीठ हे थोडंसं टाकलं होतं मी. आणि आता हे सर्व टाकून घेते मी परतायला. तर हा मसाला व्यवस्थित परतून झाला, त्याच्यामध्ये आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर टाकून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आपण, सर्व आपले मसाले लागले पाहिजे त्याला. तर याच्याबरोबर ती आता आपण भिजत टाकलेली चण्याची डाळ ती आता आपण पाणी काढून घ्यायचं असं अशा पद्धतीनं. आणि चण्याची डाळ त्याच्यामध्येही टाकून सर्व टाकून चण्याची डाळ टाकली ना फ्लावर मस्त छान आणि चव लागते. त्याची रेसिपी बनवते, भरपूर दिवसांनी बनवते.
आता परतून झाला आपला की याच्यामध्ये आपण हा जो अर्धी वाटी किंवा पाव वाटी घेतला शेंगदाण्याचा कूट आहे तो आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. कारण आपण चण्याची डाळ टाकलेली आहे. तुम्हाला जर शेंगदाणे भरपूर आवडत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. मी थोडेसे टाकलेले आहेत, पण मस्त भाजी होती फ्लावर शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर थोडासा त्याच्या कसं मस्त लागतंय. त्याच्यामध्ये थोडंसं आपण एक अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालून घेऊ शकता. मी सुकीच बनवणार आहे थोडीशी, म्हणून जास्त पाणी नाही घालणार. एक ग्लास भर पाणी घालून घेतलेलं आहे मी. तर यात आपण प्लेट झाकून ठेवणार आहे मी. मस्त असा कलर पण आलेला आहे आपल्या फ्लावरच्या भाजीला. त्याच्यावर प्लेट झाकून ठेवते मी. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये एखादी हिरवी मिरची तर पण तुम्ही टाकू शकता याच्यावर मध्ये एक दोन मिरच्या तुम्ही वरून टाकू शकता असं. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे मी बारीक चिरून. ते अशी प्लेट आता मी झाकून ठेवणार आहे पाच दहा मिनिटासाठी. तर आता आपले फ्लावर आपण हा पाच दहा मिनिटं झाकून ठेवला. तर आता बघूयात आपला मस्त असा बघा फ्लावर आपला शिजून तयार झालेला बघा मस्त असं. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं जास्त पाणी वाढवू शकता. तर बघा मस्त आपलं असं सुखा फ्लावर झालेला आहे. त्यामध्ये बघा मी आता ही कट करून घेतलेली हिरवी कोथिंबीर आहे, त्याच्या पण वरून थोडीशी टाकायची म्हणजे चव छान लागते. तर आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच करून पहा ही फ्लावरची भाजीची रेसिपी. साध्या आणि सोप्या घरगुती मसाल्यामध्ये आपले बनवलेले आहे फ्लावरची भाजी. तर आमच्या Awaghade family ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा फ्लावरची भाजी कशी बनलेली आहे ती, आणि नक्कीच करून पहा तुम्ही पण. तर आता आपली फ्लावरची भाजीची रेसिपी झालेली आहे. तर आता आपण नंतर भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन.